नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. मामांच्या कृपेने व्याधी बरी झाली, मात्र झाड वाळून गेले. चिपरीच्या भागीरथीबाई मामांचे भाविक होत्या. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसचे वर्ष होते. भागीरथीबाई खूप आजारी पडल्या होत्या. आजारपणामुळे त्यांच्या पोटात एक भली मोठी गाठ झाली होती आणि भरपूर खोकलाही त्यांना होता. या आजारपणातून जगणे घडेल की नाही या विचारात असतानाच देवावतारी बाळूमामांवरील भक्तिपायी शेवटचा उपाय म्हणून त्या मेतके गावी बाळूमामांकडे आल्या होत्या. त्यांनी मामांना आजारातून मुक्त करण्याविषयी मागणी घालताच आणि मामांचे पाय धरले. प्रथम भागीरथीबाईंना मामांनी प्रथम शिव्या घातल्या. बराच वेळ शिवांचा मारा केल्यानंतर मामा भागीरथीबाईंना म्हणाले, बाळू धनगरला काय समजतेस काय? त्याला काय समजत नाही नव्ह, मग कशाला आलीस इथे? आणि पुन्हा एकदा शिवांच्या भडेमार सुरू झाला. भागीरथीबाईंना काय करावे ते सुचेना झाले. तरीही त्या भक्तीपोटी मामांसमोर तशाच बसून राहिल्या. भागीरथीबाईवर शिवांचा भडेमार केल्यानंतर काही वेळाने मामा शांत झाले. भागीरथीबाईंची निष्ठा पक्की असल्याचे जाणून मामांनी त्यांना एक व्रत करण्यास सांगितले. त्या व्रतानुसार सकाळी सकाळी स्नान झाल्यानंतर एका सीताफळाच्या झाडाजवळ उदबत्ती लावण्यास मामांनी भागीरथीबाईंना सांगितले. त्यानंतर त्या सीताफळाच्या झाडाला पाच प्रदक्षिणा घालण्यास सांगितले. असे एकवीस दिवसाचे व्रत मामांनी भागीरथीबाईंना सांगितले. याबरोबरच मामा बाईंना शेवटी म्हणाले, हे व्रत मनापासून कर, तू बरी होशील. मामांनी भागीरथीबाईंना रोगमुक्त होण्याचा आशीर्वादही दिला. भागीरथीबाईंना मामांनी सांगितल्याप्रमाणे एकवीस दिवसाचे व्रत पूर्ण केले आणि मामांच्या कृपेने त्यांच्या पोटातील गाठ पूर्णपणे विरघळून गेली व त्यांचा खोकलाही थांबला. परंतु व्रत केलेल्या ठिकाणाचे ते सीताफळाचे झाड मात्र वाळून गेले. अशा प्रकारे मामाने भागीरथीबाईंची व्याधी घालवली. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.